खरं तर आजची ही जी पत्रपरिषद आहे अत्यंत कमी वेळेत संपणार आहे. आपण सगळे जाणतोच, 14 एप्रिलला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मजयंती असते. भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशभर, राज्यभर आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण शहरांच्या कानाकोपऱ्यांमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान अभियान दिनांक 13 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 पर्यंत आम्ही ही जन्मजयंती साजरी करत आहोत. या जन्मजयंतीच्या माध्यमातून 13 ते 25 एप्रिल हा 13 दिवसाचा कालावधी, या 13 दिवसांमध्ये दिनांक 13 तारखेला विविध शहरातल्या ज्या ज्या ठिकाणी परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचे पुतळे आहेत त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल, त्या पुतळे आणि पुतळ्यांच्या अवतीभोवतीचा परिसर स्वच्छ करण्याचं काम असेल. इथपासून तर 14 एप्रिलला रॅली काढण्याचा विषय असेल, मग सामाजिक स्तरावर विविध रॅल्या ज्या निघतील त्यांना शरबत वितरण करण्याचा कार्यक्रम असेल. असा भारतीय जनता पक्षाच्या वतीने विविधांगी कार्यक्रम आम्ही करतो आहोत. आणि याच कार्यक्रमाच्या शृंखलेअंतर्गत प्रबुद्ध जनांचं संमेलन देखील आम्ही या 14 ते 25 या कार्यकाळामध्ये कुठेतरी एका ठिकाणी आम्ही शहराच्या किंवा विभागाच्या मंडळाच्या पातळीवर आम्ही करतो आहोत. महाराष्ट्रामध्ये विदर्भातला म्हणजे नागपूर आणि अमरावती असे दोन्ही विभाग अशा संघटनात्मक 17 जिल्ह्यांचा प्रमुख म्हणून या नात्याने जबाबदारी माझी आहे. आणि आपण पाहतात की या सगळ्या मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. निश्चितपणानं या देशातल्या सर्वसामान्यांपर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर त्यांचा विचार, त्यांनी या देशाला दिलेलं कर्जवत संविधान त्यातली आर्टिकल्स, परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक जीवन या माध्यमातून आम्ही पोस्त करण्याचा प्रयत्न करतो आहोत. स्वातंत्र्योत्तर 75 वर्षाच्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पक्ष म्हणून अटलजी बिहारी वाजपेयीजी यांचा प्रधानमंत्री पदाचा कार्यकाळ असेल किंवा मग 2014 ते आजपर्यंत आदरणीय नरेंद्रजी मोदीजींचा कार्यकाळ असेल, 2014 ते 2019 हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा कार्यकाळ असेल किंवा मग हे सरकार स्थानापन्न होईपर्यंत त्यांचा उपमुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्षाचा कार्यकाळ असेल किंवा मग आता 2024 ते 2029 पर्यंतची त्यांची आताची मुख्यमंत्री पदाची इनिंग असेल, या संपूर्ण सत्ता काळामध्ये भारतीय जनता पक्ष व आमच्या सगळ्या नेत्यांनी संविधान, परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर, हा देश एक संध राष्ट्र आणि देशाचा विकास, राज्याचा विकास या संदर्भाने केलेली कामं ही देखील आम्ही पोस्टी करण्याचं कार्य या माध्यमातून हाती घेतलेलं आहे. मागच्या 75 वर्षामध्ये तुलनात्मक दृष्ट्या निरीक्षणांती अभ्यास जर खऱ्या अर्थानं मांडला गेला तर काँग्रेस बनाम भारतीय जनता पक्षाचा सत्ताकाळ आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांनी या देशाला दिलेलं संविधान याचा अभ्यास जर तुलनात्मक मांडला गेला तर फरक निश्चितपणानं हा देशाच्या समोर, देशाच्या 140 करोड जनतेसमक्ष, आपल्या सगळ्या इंटलेक्च्युअल्स, प्रज्ञावंत, बुद्धिवंत बांधवांसमोर ठेवलेला आहे. आम्ही निश्चितच त्यामध्ये पुन्हा काही सूचना असतील तर त्या मोठ्या मनानं स्वीकृत करत या देशाला पुढे नेण्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं योगदान, त्यांनी दिलेलं संविधान, त्याची योग्य ती योग्य पद्धतीने सर्वदूर अंमलबजावणी आम्ही या माध्यमातून करतो आहोत. परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना त्यांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं आम्ही आमची श्रद्धा सुमने अर्पित करताना त्यांचा विचारच या देशाला तारणार आहे आणि जगाला देखील जगातल्या प्रगतीच्या शिखरावर या देशाला नेण्यासाठी कटिबद्ध आहे, एवढंच आमचं म्हणणं या माध्यमातून आम्ही देशाच्या जनतेसमक्ष या जयंती दिनाच्या या कार्यक्रमांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. धन्यवाद.